नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये सफाई कर्मचारी या पदाची भरती निघालेली होती. तर जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली होती. अगोदर ही भरती रद्द झालेली होती, पुन्हा ही भरती नव्याने सुरू करून अर्ज भरायला लावलेले होते. पण मित्रांनो, आता ही भरती पुन्हा या ठिकाणी रद्द करण्यात आलेली आहे. आणि जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तर बघा, this has reference to your application for the recruitment of सफाई कर्मचारी cum sub staff and or sub staff 2024-25साठी ही भरती निघालेली होती. We are pleased to inform you that the bank and intimate the refund of application fees, intimation charges for a recruitment of सफाई कर्मचारी cum staff and or sub staff 2024-25 process of all eligible candidate from. हा असा ईमेल प्रत्येक विद्यार्थ्याला आले असेल. तर या ईमेलचं असंच म्हणणं आहे की ही जी भरती प्रक्रिया ही आता पूर्णपणे रद्द करण्यात आलेली आहे आणि तुम्ही जे काही एक्झाम शुल्क भरलेली आहे, 850 रुपये भरले होते, जेवढे काही भरले होते, तर तुम्हाला ते आता रिफंड केल्या जाणार आहे. काही कॅटेगरीला 850 असेल, काही कॅटेगरीला 175 रुपये फी असेल, तर आता ही तुम्हाला रिफंड केल्या जाणार आहे. तर बघा, 7 फरवरी ते 22 फरवरी, लक्षात ठेवायचं, 22 फरवरीची अंतिम तारीख आहे. 22 फरवरीपर्यंत तुम्हाला या ठिकाणी आपली संपूर्ण माहिती भरावी लागेल. तुम्हाला संपूर्ण माहिती म्हणजे बँक डिटेल्स वगैरे, तुमचं नाव संपूर्ण या ठिकाणी ही जी लिंक दिलेली आहे ही तुम्हाला पाठवण्यात आलेली आहे. या लिंकच्या माध्यमातून संपूर्ण माहिती भरावी लागेल. संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्ही जे काही एक्झाम शुल्क भरलेली आहे ते तुम्हाला या ठिकाणी वापस केल्या जाणार आहे. 22 फरवरीची अंतिम तारीख आहे. ठीक आहे. जर असा SMS तुम्हाला आला असेल, प्रत्येक विद्यार्थ्यांनी असा SMS check करून घ्यायचा. You are requested to the visit the same and follow the instruction given in the notification. तर जे काही तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेले आहे त्याचा फॉलो करून संपूर्ण माहिती व्यवस्थित भरायची. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये सफाईगार या पदाची जी भरती निघालेली होती ते पूर्णपणे रद्द करण्यात आलेली असून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी यासाठी अर्ज भरलेला आहे त्यांना आता एक्झाम शुल्क परत केल्या जाणार आहे, संपूर्ण पैसे रिफंड केल्या जाणार आहे. तर याची अंतिम तारीख आहे 22 फरवरी. 22 फरवरीच्या आत तुम्हाला संपूर्ण प्रोसेस करायची आहे. जर तुम्ही हे केलं नाही तर तुम्हाला एक्झाम शुल्क परत मिळणार नाही, लक्षात ठेवायचं. म्हणून तुम्हाला हे करणे गरजेचं आहे. ठीक आहे, ही लिंक पण या ठिकाणी दिलेली आहे. या लिंकच्या माध्यमातून संपूर्ण माहिती भरायची आणि आपलं ते रिफंड करून घ्यायचं. 22 फरवरीची अंतिम तारीख आहे. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.